आणि सरकारला आम्ही कालही सांगितलंय, परवाही सांगितलं, आम्ही राजकीय भाषा तुम्ही म्हणताय ना बोलतोय, आम्ही राजकीय भाषा बोलायचं बंद केलं. तुम्ही कामं करा, तुमचे फायदे होतील.
मनोज जरांगेंनी आजपासून पुन्हा उपोषण सुरू केलंय. हे त्यांचं सहावं उपोषण आहे आणि यावेळी त्यांनी सरकारला आपण शेवटची संधी देत आहोत हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मागण्या मान्य करा, राजकीय भाषा करणार नाही, राजकारणात येणार नाही असे ते म्हणाले. त्यावर बोलताना shambhuraj desai यांनी आपण मनोज जरांगेंना फोन केला होता, मध्यरात्री उपोषणाआधी बोलणं झालं होतं असं त्यांनी सांगितलं. शंभूराज देसाईंनी उपोषणाला न बसण्याची जरांगेंना विनंती देखील केली होती, पण त्यांनी ऐकलं नाही.
मला जेव्हा दोन दिवसापूर्वी समजलं की माननीय मनोजदादा काल रात्री मध्यरात्रीपासून उपोषणाला बसणार आहेत, तेव्हा काल ते उपोषणाला बसण्यापूर्वीच मी त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना विनंती केली, त्यांच्याशी मी फोनवरनं बोललो आणि त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबू नये, कारण त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, विशेषतः हैदराबाद गॅजेट लागू करण्याबाबतीतली असेल, या बाबतीतलं कार्यवाही आमची सुरू आहे. दर आठवड्याला मी त्याच्या बैठका घेतोय आणि बऱ्यापैकी ते काम पुढे नेण्याचं माझा प्रयत्न आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या संपूर्ण आमच्या कार्यवाहीवरती लक्ष आहे. माननीय सी एम साहेब सुद्धा सतत त्याचा आढावा आमच्याकडनं घेत असतात. गुन्हे मागे घेण्यासंदर्भातली सुद्धा त्यांची एक मागणी होती, त्या बाबतीत सुद्धा L N G D department जे आपलं आहे, विधी व न्याय विभाग, त्यांचा अभिप्राय येणं फक्त बाकी आहे, तो सुद्धा मिळवण्याचा प्रयत्न लवकर यावा यासाठी आमचे सुरू आहेत. आणि याच आठवड्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीच्या एक दिवस अगोदर किंवा मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर परत एकदा मी स्वतः या सगळ्या बाबतीतली आढावा बैठक, उच्चस्तरीय आढावा बैठक मी मुंबईमध्ये आयोजित केलेली आहे. जे आश्वासन माननीय शिंदे साहेबांनी मनोजदादांना दिलेलं होतं ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी शासन सगळे प्रयत्न करते. माननीय मुख्यमंत्र्यांचं याच्यावरती लक्ष आहे आणि म्हणून माझी मनोजदादांना काल रात्री मी विनंती केली होती की आपण उपोषणाचा मार्ग अवलंबू नये आणि सरकार निश्चितपणे त्यांना जे वचन दिलं होतं किंवा त्यांना जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहोत.
मनोज जरांगेंनी याआधी केलेलं उपोषण shambhuraj desai यांनीच सोडवलं होतं. शंभूराज देसाईंच्या एका शब्दावर मनोज जरांगेंनी त्यावेळी पाणी घेतलं होतं आणि उपोषण थांबवलं होतं आणि त्यावेळी जरांगेंनी शंभूराज देसाईंवर विश्वासही व्यक्त केला होता. यावेळी मात्र त्यांनी ऐकलेलं दिसत नाहीये. मनोज जरांगेंच्या काही मागण्या आहेत. हैदराबाद गॅझेट संदर्भात त्यावर कार्यवाही सुरू आहे. याबाबत मुख्यमंत्री सतत आढावा घेत आहेत. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात विधी आणि न्याय विभागाचा अभिप्राय लवकरच घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेंना दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी सरकार सर्व प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे असंच shambhuraj desai म्हणाले. आता पुन्हा shambhuraj desai हे जरांगेंचं उपोषण थांबवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात की नाही, की यावेळी वादच विकोपाला जातो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण जर यावेळी shambhuraj desai यांनी मध्यस्थी केली तर त्यांना यश येईल का, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.